श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 'पादुका' आणि चरणसेवेचे महत्त्व खास गुप्त गोष्टी. शास्त्रात म्हटले आहे, तीर्थराज प्रयाग किंवा काशीला जाण्याची गरज नाही जर तुम्ही सद्गुरूंच्या चरणी नतमस्तक झालात. स्वामींच्या पादुकांमध्ये 33 कोटी देवांचे आणि सर्व पवित्र नद्यांचे, गंगा, यमुना, गोदावरी यांचे वास्तव्य असते. जेव्हा भक्त श्रद्धेने स्वामींच्या पादुकांवर डोके ठेवतो, तेव्हा त्याला चारधाम यात्रा केल्याचे पुण्य मिळते. पादुका हे केवळ लाकडाचे किंवा चांदीचे प्रतीक नाही, तर ते चैतन्याचे पॉवर हाऊस आहे. जगातील सर्व तीर्थक्षेत्रे फिरून जे पुण्य मिळत नाही, ते केवळ एक क्षण स्वामींच्या चरणांवर मस्तक टेकवल्याने मिळते. हे चरणच भक्तासाठी काशी आणि हेच चरण पंढरपूर असतात. माणसाचा सर्व अहंकार, गर्व आणि मीपणा त्याच्या डोक्यात, मस्तकात असतो. आपण जगात कोणापुढेही सहजासहजी मान झुकवत नाही, पण जेव्हा आपण स्वामींच्या पादुकांवर आपले मस्तक टेकवतो, तेव्हा आपण आपल्यातील त्या अहंकाराला स्वामींच्या पायाशी अर्पण करत असतो. स्वामी, माझी बुद्धी, माझा अभिमान आणि माझा मीपणा तुम्ही दूर करा, हा त्यामागचा भाव असतो. पादुका दर्शन ही अहंकाराचा त्याग करण्याची जागा आहे. जोपर्यंत आपले मस्तक स्वामींच्या चरणावर लागत नाही, तोपर्यंत मनातील गर्वाचा फुगा फुटत नाही. नम्रता शिकवणारी ही पहिली शाळा आहे. अध्यात्मशास्त्रानुसार गुरूंची शक्ती, कृपा ही त्यांच्या चरणातून प्रवाहित होत असते आणि शिष्याची भक्ती त्याच्या मस्तकात असते. जेव्हा भक्ताचे मस्तक स्वामींच्या चरणांना स्पर्श करते, तेव्हा एक विद्युत मंडळ पूर्ण होते. स्वामींच्या चरणातील अफाट सकारात्मक ऊर्जा आणि तेज भक्ताच्या शरीरात प्रवेश करते आणि भक्ताच्या शरीरातील नकारात्मकता, नैराश्य आणि आजार चरणावाटे शोषून घेतले जातात. पादुका स्पर्श म्हणजे केवळ नमस्कार नाही, तर ती बॅटरी चार्ज करण्याची प्रक्रिया आहे. या स्पर्शामुळे साधकाच्या कुंडलिनी शक्तीला जागृती मिळते आणि त्याला नवी चेतना प्राप्त होते. पादुका या शब्दाचा अर्थच मुळी भक्तांचे रक्षण करणारे असा आहे. दत्त संप्रदायात मूर्तीपेक्षा पादुकांना जास्त महत्त्व आहे, कारण दत्त महाराज सतत भ्रमण करत असतात आणि त्यांचे अस्तित्व त्यांच्या पावलांमध्ये असते. अक्कलकोटच्या मठातील किंवा तुमच्या घरातील स्वामींच्या पादुका या निर्जीव वस्तू नाहीत. जिथे पादुकांची नित्य पूजा होते, तिथे साक्षात स्वामी सूक्ष्म रूपाने उभे असतात.
पादुका हे स्वामींचे हक्काचे घर आहे. जेव्हा तुम्ही पादुकांकडे पाहता तेव्हा तुम्ही साक्षात स्वामींच्या पायांकडे पाहत असता. त्या पादुकांमध्ये स्वामींचे स्पंदन सामावलेले असते, जे खऱ्या भक्ताला जाणवते. माणसाच्या नशिबाच्या आणि कर्माच्या रेषा त्याच्या कपाळावर असतात असे मानले जाते. जेव्हा हे कपाळ समर्थांच्या चरणांवर, पादुकांवर टेकवले जाते, तेव्हा त्या दुर्दैवाच्या रेषा पुसल्या जाऊन तिथे भाग्याच्या नव्या रेषा उमटतात. स्वामी काळाचेही काळ आहेत. त्यांच्या चरणांच्या स्पर्शाने प्रारब्धातील कठीण भोग सोपे होतात. पादुका दर्शन हे विधिलिखित बदलण्याचे सामर्थ्य ठेवते. ज्या ललाटावर स्वामींच्या चरणांची धूळ लागते त्या ललाटावर यमदूतही हात टाकू शकत नाहीत. तुमचे नशीब पालटण्याची ताकद फक्त आणि फक्त त्या दोन पावलांमध्ये आहे. जेव्हा लहान मूल घाबरते तेव्हा ते धावत जाऊन आईच्या पायाला बिलगते, कारण त्याला माहीत असते की तिथे जगातील कोणतेही संकट त्याला स्पर्श करू शकत नाही. तसेच स्वामींचे चरण हे या ब्रह्मांडातील सर्वात सुरक्षित आश्रयस्थान आहे. बाहेरचे जग कितीही क्रूर असो, संकटे कितीही भयानक असोत, एकदा का तुम्ही स्वामींच्या पादुका घट्ट धरल्या की तुम्ही अभय झालात. त्या जागेवर भीतीला प्रवेश नाही. वादळात सापडलेल्या जहाजाला जसा नांगर रोखून धरतो, तशा या पादुका भक्ताला संसारात भरकटू देत नाहीत. हे चरण म्हणजे भक्ताचे अंतिम घर आहे. आपल्या हातून करत न करत अनेक पापे, चुका आणि अपराध घडतात. या पापांचे ओझे घेऊन आपण जगत असतो. अग्नी जसा कापसाच्या ढिगाऱ्याला एका क्षणात जाळून खाक करतो, तसेच स्वामींच्या पादुकांचा स्पर्श आपल्या जन्मोजन्मीच्या पापांचे दहन करतो. चरणामृत म्हणजेच पादुकांना अभिषेक केलेले पाणी प्राशन केल्याने शरीर आणि मन आतून शुद्ध होते. हे चरण पावन करणारे आहेत. वाल्याचा वाल्मिकी होण्यासाठी किंवा गणिकेचा उद्धार होण्यासाठी संतांच्या चरणस्पर्शाचीच गरज होती. स्वामींच्या पादुका या पापनाशक यंत्र आहेत, ज्या आत्म्याला शुद्ध करून त्याला मुक्तीसाठी पात्र बनवतात. कोणतीही इमारत पायाशिवाय उभी राहू शकत नाही, तसेच भक्तीची सुरुवात ही चरणांपासूनच होते. आपण देवाचा चेहरा पाहण्याची, दर्शन घेण्याची इच्छा करतो, पण सुरुवात पायांपासून करावी लागते. चरणी ज्याचे लक्ष तोची एक दक्ष असे संतांनी म्हटले आहे. ज्याचे लक्ष स्वामींच्या पादुकांवर स्थिर झाले त्याला इतर कोणत्याही साधनांची गरज उरत नाही.
पादुका पूजा ही सर्वात सोपी आणि श्रेष्ठ उपासना आहे. तुम्ही मंत्र विसरलात, विधी विसरलात तरी चालेल, पण पादुकांना धरून ठेवणे विसरू नका. भक्तीच्या वेलीचे मूळ स्वामींच्या चरणात आहे. तिथे पाणी घातले की भक्तीची वेल गगनाला भिडते. पादुका हे स्वामी आणि भक्त यांच्यातील अतूट नात्याचे प्रतीक आहे. रामायणात भरताने रामाच्या पादुका सिंहासनावर ठेवून 14 वर्षे राज्य केले. त्याने दाखवून दिले की गुरु किंवा राजा उपस्थित नसला तरी त्यांच्या पादुकांमध्येच त्यांची पूर्ण सत्ता असते. जेव्हा तुम्ही घरात पादुका स्थापन करता, तेव्हा तुम्ही स्वामींना आपल्या घराचा मालक बनवता आणि स्वतः सेवक बनता. हे नाते मालकीचे नसून पालकीचे असते. पादुका घरात असणे म्हणजे स्वामींनी तुम्हाला मी तुझ्यासोबत आहे असे दिलेले वचन आहे. त्या पादुकांकडे पाहून भक्ताला स्वामींच्या उपस्थितीचा सतत भास होतो. जगाच्या तापाने, चिंतेने आणि त्रासाने जेव्हा डोके भडकते, मन अशांत होते, तेव्हा स्वामींच्या थंडगार पादुकांवर डोके ठेवल्यावर जी शांती मिळते ती जगात कुठेच मिळत नाही. स्वामींचे चरण हे चंद्रा इतके शीतल आहेत. ते मनाचा दाह शांत करतात. अनेक भक्तांचा अनुभव आहे की खूप अस्वस्थ वाटत असताना पादुकांकडे एकटक पाहिले किंवा त्यांना स्पर्श केला की मनातील विचारांचे वादळ शांत होते. या पादुकांमध्ये एक विलक्षण संमोहन आणि शांतता आहे, जी डिप्रेशनमध्ये गेलेल्या मनालाही पुन्हा सावरते. मूर्तीची पूजा करण्यापेक्षा पादुकांची सेवा करणे जास्त दास्यभक्तीचे लक्षण आहे. पादुकांना गंध लावणे, फुले वाहणे, त्या स्वच्छ करणे यामध्ये भक्ताला स्वामींचे पाय चेपल्याचे समाधान मिळते. स्वामी, तुमचे पाय दुखत असतील, मी सेवा करतो, हा भाव पादुका पूजनात असतो. ही सेवा भक्ताला दास्य भावाकडे नेते, जो भक्तीचा उच्च प्रकार आहे. हनुमानाने रामाचे पाय धरले, लक्ष्मी विष्णूचे पाय चेपते, कारण चरणांच्या सेवेत जो आनंद आहे तो सिंहासनावर बसण्यात नाही. पादुका पूजा ही तुम्हाला स्वामींच्या जवळ जाण्याची संधी देते. माणसाच्या आयुष्याचा शेवटचा प्रवास स्मशानात संपतो, पण भक्ताचा प्रवास स्वामींच्या चरणात संपतो. तुमचे चरण माझे मरण, याहून नको दुसरे शरण, हीच खऱ्या भक्ताची अंतिम इच्छा असते. शेवटच्या श्वासाला स्वामींच्या पादुकांचे स्मरण किंवा दर्शन होणे म्हणजे मोक्ष मिळणे. या पादुका भक्ताला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सोडून जिथून पुन्हा परतावे लागत नाही अशा स्वामींच्या निजधामात घेऊन जातात.
पादुका हे स्वर्गाचे दार आहे. ज्याने आयुष्यभर हे चरण घट्ट धरले त्याला यमदूताची भीती नसते, त्याला न्यायला स्वामींचे विमान येते. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.